नमस्कार मित्रांनो, Veera Career Academy या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज आपला दिवस दहावा आहे आणि आपण बघणार आहे आजच्या डेटला घन आणि घनमूळ याच्यावरचे परीक्षेला येणारे उदाहरणं कसे असतील आणि त्यानुसार आपल्याला बेसिक काय तयारी करावी लागेल हे माहीत असणं खूप आवश्यक आहे. त्याआधी जर तुम्ही आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केले त्यांचे खूप खूप आभार. आपली जी तयारी आहे ती शेवटपर्यंत अशीच चालू आणि अशीच तयारी करत राहा, कारण की आपल्याला यावेळेस खाकीसाठी नाही ठेवणार काही बाकी, ते आपण जे ध्येय गाठणार आहे त्यासाठी मेहनत घेणं खूप महत्त्वाचं आहे. चला वेळ न घालवता आजचा मेन टॉपिकवर जाऊया आपण. तर घन घन काय असतो मित्रांनो, तर एका संख्या एकच संख्या तीन वेळा घेऊन गुणाकार केल्यास त्या संख्याचा गुणाकाराला आपण काय म्हणतो, त्या संख्येचा घन म्हणतो. म्हणजे काय झालं तर बघा इथे एकचा घन घेतलाय म्हणजे काय केलं, एकचा एक गुणीला एक गुणीला एक केलंय तेव्हा हे एक मिळाले. ठीक आहे, सेम तसंच दोनचा घन घेतला म्हणजे काय केलंय, दोन गुणीला दोन गुणीला दोन गुणीला दोन केलंय म्हणजे काय तो आठ आलाय. तसंच तीनचा केलाय, तसंच चारचं केलंय, पाचचं, सहाचं, सात, आठ, म्हणजे प्रत्येक संख्येला आपण तीन वेळा घेऊन त्यांचा गुणाकार केल्यावर तेव्हा ह्या संख्या आल्या. बरं, आता परीक्षेला अनुसरून घनाचा त्यावर कोणते म्हणजे घन आणि घनमूळ यावर प्रश्न काय पडतात, तर मित्रांनो इथे तुम्हाला सगळ्यात पहिले घन लक्षात ठेवायचे. तर ते घन तुम्हाला कमीत कमी किती लक्षात ठेवायचे, तर जास्त नाही मित्रांनो, एक पासून दहा पर्यंत. म्हणजे बघा आपण जेव्हा वर्ग बघितले काय सांगितलं मी तुम्हाला, एक ते तीस तरी तुम्हाला वर्ग पाठ करणं आवश्यक आहे. त्याच्या पुढचे वर्ग कसे काढायचे हे सुद्धा तुम्हाला मी ट्रिक सांगितली होती. जर या आधीचं लेक्चर तुम्ही बघितलं नसेल तर नक्कीच प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की बघा, आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक ठेवलेली आहे. डायरेक्ट प्लेलिस्टमध्ये जा आणि या आधीचे जे काही सगळे आपण चॅप्टर घेतलेत ते सुद्धा तुम्ही सिक्वेन्स वाईज बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर इथे तुम्हाला जास्त नाही एक ते दहा पर्यंत लक्षात ठेवायचे, कारण की प्रश्न तुम्हाला घन काढा म्हणून येणार आहे, त्या संख्येचं घनमूळ सांगा यावर प्रश्न पडणार आहे. हे असं का म्हणतोय आपण, बघा मित्रांनो इथे तुम्हाला लॉजिक काय आहे घनचं घनमूळ काढण्याचं. ठीक आहे, तर बघा इथे तुम्हाला एक चा घन किती आलाय, एक आलाय, दोनचा आठ आलाय, म्हणजे त्यांचे एकक स्थान बघत जा ना, तीनचा सत्तावीस आला, एकक स्थान किती आहे, सात आहे मित्रांनो. चारचा चौसष्ट आलाय, पण एकक स्थानी किती आहे, चार आहे. पाचचा एकशे पंचवीस आलाय, पण एकक स्थानी काय आहे, पाच आहे. सहाचा दोनशे सोळा आलाय, एकक स्थानी किती आहे, सहा आहे. सातचा तीनशे त्रेचाळीस आला, एकक स्थानी किती आहे, तीन आहे मित्रांनो. बरं, फक्त एकक स्थानावर फोकस करा तुम्हाला.
आणि आठचा घन किती आलाय? पाचशे बारा आलाय आणि नऊचा सातशे एकोणतीस आणि दहाचा एक हजार, म्हणजे शेवटचा अंक हा शून्य येणार आहे. ज्या संख्येच्या शेवटी शून्य असेल तर त्याचा घनसुद्धा शेवटी शून्य येणारच आहे. ठीक आहे मित्रांनो, तर बघा मी का म्हटलं असं की याचा एकच स्थान लक्षात ठेवायचं आहे, कारण की बघा ज्याच्या पुढच्या जेवढ्याही संख्या आहे जर तुम्हाला घन काढायचा असेल किंवा घनमूळ काढायचा असेल तर बघा इथे एकचा एक आला आणि अकराचा सुद्धा जो घन आला तो एक हजार तीनशे एकतीस आलाय, पण त्याचं एकक स्थानी काय आहे? एकच आहे. इथे बाराचा घेतलाय तर बाराचा पण एकक स्थानी काय आलेला आहे? इथे आठ आलेला आहे. बा सतरा अठ्ठावीस जो घन आलाय बाराचा, एकक स्थानी किती? आठ आहे. तसंच तेराचं बघायचंय, तिथं एकक स्थान किती आहे? सात आहे आणि तीनचं एकक स्थान किती असणार आहे? सातच असणार आहे. म्हणजे काय, इथून पुढे जे ज्या ज्या अंकात शेवटी म्हणजे चार पासून तुम्ही चौदा पकडले, आता बघा तर बघा एक, अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न या ज्या काही संख्या आहेत यांचा एकक, यांचा जेव्हा तुम्ही घन काढसाल तेव्हा एकक स्थानी काय येणार आहे? एक येणारच आहे. ठीक आहे मित्रांनो, हे कसं तर तुम्हाला सांगतोच. ठीक आहे, आणि तसंच जर तुम्ही बाराचं बघायला गेले तर बावीस आहे, बत्तीस आहे, या संख्येचा सुद्धा एकक स्थानी आठच येणार आहे मित्रांनो. हे लॉजिक तुम्ही लक्षात ठेवायचं. म्हणजे मी का सांगतोय त्याचं कारण काय, जेव्हा आपण वर्गमूळ काढू तेव्हा तुम्हाला ते सोयीस्कर जाईल. ठीक आहे मित्रांनो, तर उदाहरणार्थ बघू आपण, उदाहरण घेताना बघू. बघा मित्रांनो, इथे मी काय करतो, आधी लिहून घेऊ. ठीक आहे, एकचा किती? एक येतो, दोनचा घन येतो आठ, ठीक आहे, तीनचा घन येतो सत्तावीस, चारचा घन येतो चौसष्ट, पाचचा घन येतो एकशे पंचवीस, सहाचा घन येतो दोनशे सोळा, सातचा घन येतो तीनशे त्रेचाळीस, आठचा घन येतो पाचशे बारा, नऊचा घन येतो सातशे एकोणतीस आणि दहाचा घन येतो एक हजार. ठीक आहे, आता इथे एक आपण संख्या घेणार आहोत मित्रांनो. तर या संख्येचं तुम्हाला काय करायचंय, वर्गमूळ काढायचे. ती संख्या आहे चौऱ्याहत्तर हजार अठ्ठ्याऐंशी. ठीक आहे, आता मला सांगा या संख्येचा जर तुम्हाला मी घन काढायला सांगितला तर तो कसा काढाल? सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचंय, दिलेल्या संख्येचं एकक स्थान बघायचं, किती आहे ते? आठ आहे मित्रांनो, आणि संख्या किती आहे? पाच अंकी आहे. तर बघा मित्रांनो, जर मी एक ते दहा इथे लिहिलंय काय घन काढले तर लक्षात घ्या, तर तेच जर मी समोर वीसचा घन घेतला तर तो किती येणार आहे मित्रांनो, आठ हजार येणार आहे, बरोबर आहे. तेच जर मी तीसचा घेतला तर किती येणार आहे, सत्तावीस हजार, बरोबर. असं जर तुम्ही हे शंभरपर्यंत काउंट केलं तर तुम्हाला काय मिळणार आहे, एक संख्या मिळणार आहे. म्हणा कशासाठी, तर बघा हे जे चौऱ्याहत्तर आहे हे कोणाच्या मधोमध येणार आहे, तर ते येणार आहे तुम्हाला, ते तुम्हाला काढणं आवश्यक आहे की नाही. बघा आता चाळीसचा काय घन येणार आहे मित्रांनो, चाळीसचा घन येईल तो लिहूनच घेऊ आपण चौसष्ट हजार, ठीक आहे. पन्नासचा घन किती येणार आहे, तर तो येणार आहे ठीक आहे एक लाख पंचवीस. म्हणजे बघा आता ही संख्या काय आहे, चौऱ्याहत्तर हजार झिरो अठ्ठ्याऐंशी आणि चाळीस आणि पन्नासच्या मध्ये येणारी संख्या आहे, बरोबर आहे. म्हणजे बघा ना चौऱ्याहत्तर हजार हे चौसष्ट पेक्षा मोठे आहे, चौसष्ट हजार पेक्षा आणि एक लाख पंचवीस हजारापेक्षा लहान आहे. आणि एकक स्थानी काय आहे, आठ आहे. आणि आपण जेव्हा बघतो जर दोनचा तुम्ही घन घेतला तर तो येतो आठ, बरोबर आहे. म्हणजे काय, ज्या संख्येचा आपल्याला घन काढायचा आहे ती संख्या चा जो एकक स्थान आहे तो येणार आहे दोन आणि ती संख्या चाळीस ते पन्नास मध्ये येणार आहे, म्हणजे काय एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस आणि इथे फक्त आठ, या एक ते दहा मध्ये फक्त दोन या ठिकाणीच दोन अंकासोबतच आठ येतं, म्हणजे इथे येणार काय आहे तर हे बेचाळीस याचं वर्ग मिळणार आहे. सरळ सरळ तुम्हाला इथे समजून येईल. जर तुम्हाला एंड पॉईंट आणि स्टार्टिंग पॉईंट जर माहीत पडला तर तुम्हाला तो वेळ लागणार नाही, फक्त काय एकच स्थानाच्या याच्यावर हे काढू शकलो आपण. आणि हे जर तुम्हाला दुसरी संख्या घेऊन काढायचं झालं तर बघा मित्रांनो आपण इथे दुसरी संख्या घेऊन काढू, तर ती संख्या घेऊ आपण पाच हजार आठशे बत्तीस, ठीक आहे. आता मला सांगा याचं जर तुम्हाला वर्गमूळ काढायचं सांगितलंय त्याचं एकक स्थान काय आहे, दोन आहे, आणि एकक स्थानी या संख्या किती आहे, म्हणजे ती संख्या कोणती असायला पाहिजे, तर इथल्या एक ते दहा मधल्या एकक स्थानी कुठे दोन येतो तर आठ मध्ये येतो, बरोबर आहे. आठचा जर घन घेतला तुम्ही म्हणजे त्याचं एकक स्थान दोन येतं, म्हणजे साहजिक आहे ज्या संख्येचा आपल्याला वर्गमूळ काढायचं आहे ते संख्या त्या एकक स्थानी आठ येणार म्हणजे येणार आहे. आता ही संख्या काय आहे पाच हजार आठशे बत्तीस. ठीक आहे, तर दहा आणि वीस मध्ये बघा, दहाचा जर आपण घन घेतला तो किती येतो एक हजार. ठीक आहे, आणि तो जर वीसचा घन घ्यायला गेलो तर तो येतो आठ हजार. म्हणजे बघा ही संख्या दहा ते वीस मधली आहे, साहजिक आहे. तर ही संख्या कोणती मिळणार आहे इथे अठरा मिळणार आहे, कारण की आठच एक अशी संख्या आहे की त्याचा एकक स्थानी दोन येतो. मी तुम्हाला का म्हटलं स्पेसिफिक प्रत्येक संख्येचा एकक स्थान, कारण की मित्रांनो प्रत्येकाची संख्या वेगवेगळी दिलेली आहे तुम्हाला, कोणती संख्या आहे का रिपीट नाही आहे, म्हणून फक्त तुम्हाला त्या संख्येचं एकक स्थान लक्षात ठेवून तुम्हाला वर्गमूळ इझिली काढता येईल. जर तुम्हाला एकक स्थान माहीत आहे तुम्हाला जास्त गरजच नाही पडणार आहे, कारण की तुम्हाला फक्त एक ते दहा मध्ये बघायचं आहे. त्याचेच तुम्ही दहा वीस तीस चाळीस आणि पन्नास इथपर्यंत जरी संख्याचा एंड माहिती ठेवला तुम्ही, म्हणजे या संख्येच्या मधोमधच तुम्हाला प्रश्न बघायला मिळतील. हे झालं याचं लॉजिक, कारण की तुम्हाला घन स्पेसिफिक नाही विचारणार, पण घनमूळ नक्कीच विचारतील. आणि काढायची पद्धत तेव्हा काय फक्त बघावं लागेल तुम्हाला एकक स्थान आणि ती संख्या कोणत्या संख्येच्या मधोमध येते, फक्त एवढं शोधून काढलं तुम्हाला अँसर मिळणार. एवढं सोपं आहे मित्रांनो. काल आपला एक टॉपिक वर्गमूळचा राहिला होता, तो आपण इथे कव्हर करणार आहोत, कारण की घनमूळ एवढं आपल्याला प्रश्न बघायला मिळत नाहीत, पण तुम्हाला एक बेसिक माहिती असणं आवश्यक आहे म्हणून आपण तो टॉपिक घेतलाय. तर काल आपण वर्ग बघितलं होतं मित्रांनो, वर्गमूळ हा टॉपिक राहिला होता आपला. ठीक आहे, तो आपण इथे कव्हर करणार आहोत. बघा मित्रांनो, इथे सुद्धा तेच लॉजिक वापरायचे तुम्हाला. जर तुम्ही एक दोन तीन चार म्हणजे एक ते दहा संख्येचाच तुम्हाला इथे हिशोब ठेवायचा आहे. आता तुम्हाला इथे एकचा वर्ग घेतलाय तुम्ही, तो काय येणार आहे एकच. दोनचा वर्ग घेतला किती येतोय चार येतो. आणि पाठ करायला सुरुवात केली नसेल तर करा मित्रांनो बरं, कारण की आपल्याला परीक्षेच्या आधी या गोष्टीची तयारी झालीच पाहिजे, कारण की आपल्याला नव्वद मिनिटात शंभर प्रश्न अटेम्प्ट करायचे आहेत. तुम्ही बुद्धिमत्ता आणि गणितासाठी स्पेसिफिक तुम्हाला साठ मिनिटं तरी तुमच्याकडे उरली पाहिजे, तेव्हा तुम्हाला शांततेत पेपर सोडवता येईल. आणि जर साठ मिनिटापेक्षा कमी वेळ मिळाला तुम्हाला तर तुम्हाला खूप प्रॅक्टिस आवश्यक आहे, तरच तुम्हाला पेपर पैकीच्या पैकी सोडवता येईल. ठीक आहे, तर हे घेतले मी वर्ग, हे सगळे संख्यांचे वर्ग आहेत. ठीक आहे, एक ते दहा मध्ये. आता इथे पण तुम्हाला जेव्हा वर्गमूळ विचारला जातो तर तेव्हा सुद्धा तुम्ही एकक स्थान बघू शकता. एकक स्थान म्हणजे काय, तर बघा इथे तुम्हाला चार म्हणजे दोन आणि आठ ही ज्या दोन संख्या आहे यांचा एकक स्थान सेम येतो, इथे पण चार येतो आणि इथे चौसष्ट म्हणजे इथे एकक स्थानी चौसष्ट येतो. म्हणजे जर तुम्हाला जर एखादी संख्या त्या एकक स्थानी म्हणजे वर्गमूळ काढायला सांगितलं आणि त्या संख्येच्या स्थानी तुम्हाला जर एकक स्थानी चार दिलेलं आहे तर तुम्हाला लक्षात घ्यायचं एक तर ती संख्या त्या एकक स्थानी दोन असेल किंवा मग त्या एकक स्थानी आठ असेल, असं तुम्हाला ते शोधून काढावं लागेल. ठीक आहे, आता मी तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो. बघा इथे मला याचं वर्गमूळ काढायचं आहे, घनमूळ नाही वर्गमूळ काढायचं आहे. काय विचारात घ्यावं लागेल मला सगळ्यात पहिले, ही संख्या कोणत्या संख्येच्या मधोमध येते. तर बघा आपल्याला ही संख्या सात आणि आठ यांचा जो वर्ग जर घेतला तुम्ही म्हणजे सत्तर आणि ऐंशी या दोघांचा जर वर्ग घेतला तर यांच्यामध्ये ही एकावन्न हजार सॉरी पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी ही संख्या येणार आहे, कारण की तुम्हाला त्यांचा वर्ग माहीत असणार आहे. कारण की सत्तरचा किती येतो चार हजार नऊशे, आठचा किती येतो सहा हजार चारशे, या संख्येच्या मध्ये जाईल ना संख्या. फक्त आपल्याला काय बघावं लागेल, ती एक तर तिच्या एकक स्थानी आठ आहे किंवा दोन आहे, म्हणजे काय एक तर ती संख्या बहात्तर असेल नाहीतर ती संख्या काय असेल अठ्ठ्याहत्तर असेल. ठीक आहे, यासाठी सिंपल लॉजिक काय आहे, तुम्हाला काय करावं लागेल, पंच्याहत्तरचा वर्ग माहीत असणं आवश्यक आहे आणि तो किती सोपा काढतो आपण तुम्हाला सांगितलं होतं मी, पाचा पाचा पंचवीस घेतो आणि सातला त्याच्या सं म्हणजे त्याच्या समोरची जी संख्या आहे त्या संख्येला त्याच्या समोरच्या संख्येने गुणतो, म्हणजे सातच्या समोरची संख्या काय ते आठ, सात सात आठ छप्पन, म्हणजे काय पंच्याहत्तरचा वर्ग किती आलाय पाच हजार सहाशे पंचवीस. आता पाच हजार सहाशे पंचवीस पाच हजार एकशे चौऱ्याऐंशी पेक्षा लहान आहेत का मोठे आहे, तर पाच हजार सहाशे पंचवीस हे मोठे आहेत, म्हणजे ती संख्या काय असणार आहे पंच्याहत्तर पेक्षा लहान असेल, म्हणजे ती संख्या काय असणार आहे बहात्तर असणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला काहीतरी लक्षात ठेवण्यासाठी हे कॅल्क्युलेशन मी तयार केलेले आहेत. जसं तुम्हाला एवढं लक्षात ठेवायचं आहे, ते संख्या कोणत्या संख्येच्या मधोमध येते बस एवढंच काढायचं आहे, प्रत्येक तुम्हाला कॅल्क्युलेशन करायची गरज नाही. पण त्यासाठी तुम्हाला माहीत काय असणं आवश्यक आहे, एक ते शंभरमध्ये किंवा दहा ते शंभरमध्ये जे काही वर्ग बनतात त्यांची संख्या माहीत असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला त्या संख्येचा मिड काढता येईल. जे एक तर तुम्हाला पाचच्या पटीतली आणि समोर शून्यच्या पटीतली म्हणजे दहा वीस तीस या पटीतल्या संख्येचा तरी वर्ग काढता आणि माहीत असणं सुद्धा आवश्यक आहे, तेव्हा त्याचा वापर व्यवस्थित करता येईल तुम्हाला. तेच जर मला समजा एखाद्या वेळेस त्र्याहत्तरचा काढायचा असेल, चौऱ्याहत्तर काढायचा असेल तर फक्त मी काय बघणार, एकक स्थानी बघणार. आता बघा इथे अजून एक संख्या अशी त्यांचा कॉमन आहे तीन आणि सात, या संख्येला सुद्धा एकक स्थान सेम आहे. तसंच आहे चार आणि सहाचं सोळा आणि छत्तीस याच्या एकक स्थानी काय असणार आहे सेम तोच अंक आहे. तर मग तुम्हाला जेव्हा काढायचं तर तेव्हा मधली संख्येचा उपयोग करणं गरजेचं आहे. म्हणजे पाचच्या पटीतली जी काय संख्या आहे त्या संख्येचा वर्ग काढूनच तुम्ही ठरवू शकता की ती संख्या चार असेल किंवा सहा असेल किंवा तीन असेल किंवा सात असेल. तर पाचच्या पटीतल्या वर्गापेक्षा जर ती मोठी असेल तर तुम्हाला साहजिक आहे ती संख्या पाचपेक्षा मोठी असेल, आणि जर लहान असेल तर ती पाचपेक्षा लहान असेल. ठीक आहे, सर्वच लक्षात ठेवायचं. तेच जर तुम्ही आठचा स्क्वेअर तर झाला आहे आपला, ठीक आहे, तीनचं झालं आहे, चारचं झालं आहे, आता राहिलं नऊ आणि एक. म्हणजे बघा नऊ आणि एक यांचा सुद्धा एका स्थानी एक येतो, नऊचा एक्क्याऐंशी आणि एकचा एक असतोच. ठीक आहे, एवढं फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की जेव्हा काढायचं असेल एकतर तुम्हाला ती समजा आपण काढायला गेलो, एक संख्या घेऊ एकतीसशे छत्तीस. ठीक आहे, नवीनच पेजवर घेऊ आपण, काय घेणार आपण एकतीसशे छत्तीस या संख्येचा तुम्हाला मी वर्गमूळ काढायला सांगितला. तर काय बघावं लागेल तुम्हाला, सहा कोणाच्या कोणाच्या शेवटी येतात, तर चारचा जर वर्ग केला तर त्याचा सोळा आणि सहाचा जर वर्ग केला तर छत्तीस. या दोनच अशा संख्या आहेत त्यांच्या एकक स्थानी सहा येतात. ठीक आहे, आणि तीन हजार एकशे छत्तीसचा काढायचा आहे. तीन हजार एकशे छत्तीस कोणाच्या मधोमध यायला पाहिजे, तर बघा तर तुम्ही तीसचा वर्ग जर घेतला तर तो किती येतो नऊशे, बरोबर आहे. आपल्याला तीन हजार काढायचे ना, तर तीन हजार म्हटल्यावर पन्नास, पन्नासचा वर्ग किती येणार आहे मित्रांनो, पंचवीसशे येतो. तो जर तुम्ही साठचा वर्ग घेतला तर किती येतो छत्तीसशे. म्हणजे काय, या दोघांच्या मध्ये येणारी ती संख्या आहे. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला पंचावन्नचा वर्ग काढून घ्यावा लागेल. पंचावन्नचा वर्ग किती येतो, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस. आता बघा बरं, तीन हजार पंचवीस आणि तीन हजार एकशे छत्तीस याच्यामध्ये मोठे कोण आहे, तर तीन हजार एकशे छत्तीस. म्हणजे साहजिक आहे ती संख्या पंचावन्नपेक्षा मोठी असणार आहे. म्हणजे काय, ती संख्या कोणती असेल, पंचावन्नपेक्षा लहान जर असती तर ती संख्या आपण इथे चोपन्न धरली असती, कारण की त्याच्याच त्या संख्येच्या एकक स्थानी सहा येणार आहे. पण आता काय झालं, ती पंचावन्नपेक्षा मोठी आहे, म्हणजे काय ती संख्या कोणती असणार आहे, छप्पन, कारण तिच्या एकक स्थानी सहा आहे ना. ठीक आहे, त्या संख्येचा वर्ग सुद्धा किती येतो तीन हजार एकशे छत्तीस. तर चेक करून घ्या तुम्ही, तर या संख्येचा वर्ग वर्ग काय येतो, तर तो येतो छप्पन येतो. ठीक आहे, अशा प्रकारे मी एकक स्थानचा उपयोग करून पूर्ण कॅल्क्युलेशन अवॉइड करून तुम्हाला एक सटीक लॉजिक सांगितले की तुम्हाला कसे काढायचे एक वर्ग आणि वर्गमूळ. अशाच प्रकारे तुम्हाला घनमूळ सुद्धा काढायचं होतं, फक्त तुम्हाला एक ते दहा मध्ये पर्यंत घनमूळ माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, लेक्चर आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच लाईक करा. आपल्या इथे वर्ग आणि वर्गमूळ आणि घन आणि घनमूळ हे चॅप्टर संपलेले आहेत, त्यात काही विशेष काही प्रश्न पडत नसतात, शक्यतो पडले तर वर्गाचे पडतात आणि घनमूळचे तुम्हाला रेअरली एखादा प्रश्न बघायला मिळतो, पण माहीत असणं आवश्यक आहे व्हायला की आपल्याला एकदम नवीन वाटेल. ठीक आहे, आता पुढचे नाव जे जे चॅप्टर आहे तर घातांक आणि घातांकाचे नियम, छोटंसं चॅप्टर आहे, एका दिवसाच्या लेक्चरमध्ये संपून जाईल. नंतर त्याच्यानंतर अर्थमॅटिकचे लेक्चर चालू होणार आहे, काळकाम वेग बघणार आहे आपण लगेच, त्याच्या सोमवारपासून हे चॅप्टर सुरू होईल. उद्याच्या डेटला आपण घातांक आणि घातांकाचे नियम हे फिनिश करून टाकू. ठीक आहे मित्रांनो, लेक्चर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.